मिरज तालुक्यातील म्हैसाळ देवल कॉलनी येथील धनंजयदादा कुलकर्णी संपर्क कार्यालय येथे बांधकाम कामगार नोंदणी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. भाजप तालुका विधानसभा प्रभारी धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली सकाळी 11 वाजता भाजप युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते गणरायाच्या प्रतिमेचे पूजन करून मेळाव्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी विठ्ठल बंडगर, बाळ भोसले, शिवतेज घोरपडे यांच्या हस्ते सुशांतदादा खाडे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच मालगावचे युवा नेते मयूर नायकवडी यांचा सत्कार कृष्णा चौगुले यांनी केला, तर सुभाष हिंगमेरे यांनी मिरजेचे युवा नेते उमेश हारगे यांचा सत्कार केला. बांधकाम कामगार मेळाव्याचे संयोजन धनंजय कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली सूरज अभंगे यांनी केले, तर नियोजन मोहिनी कुलकर्णी, विठ्ठल बंडगर, रमेश पाटील, शिवतेज घोरपडे, दिग्विजय कुलकर्णी, अभिषेक शिंदे, समर्थ बंडगर, करण बनसोडे, शांतीनाथ उळागडे, बाळासाहेब संपकाळ, दीपक पाटील, कृष्णा चौगुले, कैलास पाटील, आप्पा भानुसे, प्रकाश माने, मनोज मगदुम, सुभाष हिंगमेरे, बाळ भोसले, अमर पाटील, योगेश माळी, ऋषी सावंत, धनंजय कांबळे, नालसा मुल्ला, ऐश्वर्या चौगुले, प्राजक्ता संपकाळ, अश्विनी संपकाळ, स्मिता पाटणकर यांनी केले. यावेळी म्हैसाळमधील स्त्री व पुरुष बांधकाम कामगारांच्या नोंदणीसाठी प्रचंड उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला. सकाळी 11 वाजता सुरू झालेली नोंदणी लोकांच्या आग्रहास्तव रात्री 11 वाजेपर्यंत सुरू होती. धनंजय कुलकर्णी यांच्या माध्यमातून विविध शासकीय योजनांचा लाभ जनतेला उपलब्ध करून देत असल्यामुळे लोकांमध्ये समाधानाचे आणि आनंदाचे वातावरण होते.